15 मेची ती भयान रात्र, जेव्हा एका आलिशान बंगल्यात सशस्त्र दरोडेखोरांनी प्रवेश केला. त्यांचं टार्गेट होतं उद्योजक SantoshLadda यांचं घर. पण हा दरोडा फक्त सुरुवात होती एका खळबळजनक गुन्ह्याची, ज्याने संपूर्ण शहराला हादरवून टाकलं होतं. पुढे 11 दिवसांनंतर मध्यरात्री एका चकमकीत या दरोड्याचा जो मुख्य सूत्रधार होता AmolKhotkar, त्याचा encounter झालाय. काय आहे संपूर्ण प्रकरण सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. SantoshLadda जे आहेत ते छत्रपती Sambhajinagar मधले एक यशस्वी उद्योजक आहेत. त्यांचा बंगला वाळूज MIDC परिसरातल्या बजाज नगरात होता. एक शांत आणि सुरक्षित वाटणारा परिसर. पण 15 मेच्या रात्री जेव्हा लड्डा आणि त्यांचं कुटुंब अमेरिकेत आपल्या मुलाच्या कॉन्व्होकेशन सेरेमनीसाठी गेले होते, तेव्हा त्यांच्या बंगल्यात फक्त एकच व्यक्ती होती, तो म्हणजे त्यांचा केअरटेकर झालके. रात्री 2 वाजता 6 सशस्त्र दरोडेखोरांनी लोखंडी शिडीच्या सहाय्याने बंगल्याच्या बाल्कनीत प्रवेश केला. त्यांनी झालकेवर पिस्तूल रोखलं, त्याला धमकावलं आणि बंगल्यातील तिजोरी फोडली. त्यांनी लुटलं ते 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी. या दागिन्यांची किंमत सांगायची झाली तर ती जवळपास 8 कोटी रुपये इतकी होती. ही रक्कम इतकी मोठी होती की पोलिसांनाही विश्वास बसेना की इतका मोठा दरोडा इतक्या सहजपणे घडू कसा शकतो. पण प्रश्न हा आहे, या दरोड्यामागे कोण होतं आणि हा गुन्हा इतक्या बारीक सारीक नियोजनाने कसा घडला? दरोड्याची बातमी पसरताच वाळूज MIDC पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. त्यांनी लड्डा यांच्या कंपनीतले कामगार, स्थानिक हिस्ट्री शीटर्स आणि एकूण 14 जणांची चौकशी केली. पण सुरुवातीला कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. 11 दिवस उलटले तरी दरोड्याचं रहस्य कायमच होतं. पण मग क्राईम ब्रँचला एक महत्वाची माहिती मिळाली. या दरोड्याचा मास्टर माइंड होता तो AmolKhotkar. AmolKhotkar हा एक कुख्यात गुन्हेगार आहे, ज्याच्यावर यापूर्वीही अनेक गुन्ह्यांचे आरोप होते. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आणि मग 26 मेच्या मध्यरात्री गंगापूर परिसरात वडगाव कोल्हाटी या ठिकाणी पोलिसांना खबर मिळाली की तो खोतकर तिथे लपलाय. पोलिसांनी तातडीने जाळं टाकलं, पण खोतकर इतका सहजासहजी हाती लागणारा नव्हता. रात्री 12 वाजता वडगाव कोल्हाटी परिसरात पोलिसांनी खोतकरला घेरलं, पण त्याने थेट पोलिसांवरच गोळीबार सुरू केला. एवढाच नाही तर त्याने आपली गाडी पोलिसांवर घालण्याचा प्रयत्न देखील केला. यावेळी पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला आणि त्या धडाधड गोळीबारात AmolKhotkar ठार झाला. या चकमकीने संपूर्ण छत्रपती Sambhajinagar हादरलं. पण इथेच हे प्रकरण संपत नाही. अमोल खोतकरच्या मृत्यूनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले. खोतकरच्या कुटुंबियांनी आणि काही स्थानिकांनी हा encounter बनावट असल्याचा आरोप केला.
त्यांनी याला सुपारी देऊन मारलंय असं संबोधलंय आणि सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. दुसरीकडे पोलिसांनी सांगितलंय की खोतकरने पहिले गोळीबार सुरू केला आणि त्यांच्याकडे संरक्षणाशिवाय दुसरा पर्याय नव्हता. दरम्यान चकमकीत वापरलेली बंदूक आणि काही हत्यारे देखील पोलिसांनी जप्त केली आहेत. या प्रकरणात आतापर्यंत 5 संशयितांना अटक झाली आहे. पण लुटलेले 8 किलो सोने आणि 40 किलो चांदी यापैकी फक्त काही भागच पोलिसांना आता सापडलाय. उरलेले दागिने कुठे गेले? खोतकर खरंच या दरोड्याचा मास्टरमाइंड होता की त्याच्या मागे अजून कोणीतरी मोठं नाव आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा encounter खरोखरच स्वयंसंरक्षणासाठी होता की यामागे काही लपलेलं वेगळंच काही सत्य आहे? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे. छत्रपती Sambhajinagar मधला हा दरोडा आणि त्यानंतरचा encounter या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली आहे. दरम्यान पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे आणि या प्रकरणात नवे खुलासे होण्याची पुढे शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, हा encounter खरा होता की बनावट, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.